अंजली दमानिया यांनी आज आरोप केलाय, तुम्ही जिथे प्रचाराला आलात तिथे जे पाचुंदकर आहेत त्यांच्यावर आरोप आहे, तुम्ही ते प्रचाराला आलात.
असं आहे की त्या प्राप्त परिस्थितीमध्ये एक कॉन्स्टिट्युशनल निर्णय माझ्याकडून झाला हे मान्य करतो मी. आता त्याच्यानंतर ते न्यायालयात प्रक्रिया गेली, आता ते सबज्युडिस मॅटर झालं आहे, त्यामुळे मी ते जास्त भाष्य करणार नाही. परंतु शेवटी यामध्ये तो प्रश्न आता न्यायालयाच्या कक्षेत असल्यामुळे तो निर्णय होईल तर आपण मान्य करायचा.
आता नुकतेच अजितदादांनी जलसंपदा मंत्री असताना जी काही फाईल काढली होती त्याच्यानंतर हा सगळा प्रकार घडला असा आरोप होतोय. तुम्ही जलसंपदा मंत्री आहात, काय वाटतं तुम्हाला या आरोपामध्ये तथ्य?
नाही, काही तथ्य असं आहे, दुर्दैवानं जो अपघात झाला दादांचा तो सगळ्यांनाच सगळ्या दृष्टीने ती एक दुःखद घटना होती. असं आहे की राजकारणामध्ये किती मतभेद असले तर शेवटी अशा घटना ज्या असतात त्यात राजकारण करायचं नसतं. मला वाटतं हे जे काही विनाकारण वेगवेगळ्या स्तरावर जे काही लोक मुक्त फळं उधळून राहिलेली आहेत त्यातून आम्ही काय साध्य करणार आहोत? या ज्या घटना आहेत ह्या दुर्दैवी घटना होत्या. मला वाटतं त्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण त्या दृष्टीने त्या घटनेकडे पाहिलं पाहिजे.